नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
पालघर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर झेंडावंदनासह विविध कार्यक्रमात चे आयोजन करून उत्साहात स्वातंत्र्यदिन साजरा. संपूर्ण देशामध्ये आज अठ्ठ्याहत्तरावा स्वतंत्र दिन साजरा होत असतानाच पालघर जिल्ह्यातील जिल्हाधिकारी कार्यालय समोर विविध मान्यवरांच्या उपस्थितीत झेंडावंदनाचा कार्यक्रम आयोजित. प्रशासनातील सर्व अधिकारी, कर्मचारी तसेच राजकीय पक्षाचे सर्व नेते, लोकप्रतिनिधी, आमदार, खासदार, शालेय विद्यार्थी उपस्थित होते. विविध क्षेत्रांमध्ये उत्तम कार्य करणाऱ्यांना मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. तसेच पालघर जिल्हा महसूल पंधरवडा सांगता समारंभ पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री श्री रवींद्र चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली पालघर जिल्ह्यातील सर्व आमदार व खासदार, विधान परिषद सदस्य यांच्या उपस्थितीत मध्ये सांगता समारंभ करण्यात आला. तसेच जिल्हाधिकारी कार्यालयाला तिरंगी लाइटिंग केल्यामुळे ते दृश्य विलोभनीय दिसत होते. वार्ताहर इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्टर.